नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सौ सुजाता, JFC AGRO TECH SANGLI आणि JFC AgriLab Sangli. या बदलत्या वातावरणामध्ये आपल्या शेतकरी बांधवांना वेगवेगळ्या समस्यांना आणि संकटांना सामोरे जावं लागते. ही संकटं आणि समस्या नेमक्या आहेत तरी काय? ते म्हणजे की अचानकच ऊन पडतं, अचानकच पाऊस पडायला सुरुवात होते, त्याच्यामुळं संध्याकाळचं आणि सकाळचं वातावरण असं दमट झालेलं आपल्याला दिसून येते. बरेचसे आपले शेतकरी बांधव हे भाजीपाला पिकं घेत असतात आणि ह्या भाजीपाला पिकामध्ये ह्या वातावरणामध्ये वेगवेगळ्या किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव पिकावरती झालेला आपल्याला दिसून येतोय. मागील 2 वर्षापासून आपले शेतकरी बांधव मिरची पिकामध्ये ब्लॅक थ्रिप्स या थ्रिप्समुळे अतिशय हैराण झालेले आहेत. आपला शेतकरी बांधव पूर्णपणे त्रासून गेलेला आहे, कारण हा ब्लॅक थ्रिप्स लवकरात आटोक्यात येत नाही. हा ब्लॅक थ्रिप्स नेमका आहे तरी काय, तो कुठून आला आणि त्याच्यावरती नियंत्रण म्हणजे कंट्रोल कसं केलं पाहिजे याच्याविषयी मी आज तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ब्लॅक थ्रिप्समुळं आपल्या उत्पादनात घट होते, त्यामुळं त्याचा परिणाम जो आहे तो डायरेक्ट आपल्या उत्पन्नावरती होतोय आणि त्याचबरोबर त्याच्यावरती जी फवारणीसाठी औषधं वापरतोय त्या खर्चातही दिवसेंदिवस वाढ होतीये. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा ब्लॅक थ्रिप्स आला नेमका कुठून, तर हा वेस्टर्न फ्लॉवरमधून आलेला ब्लॅक थ्रिप्स आहे आणि हा नॉर्मल थ्रिप्सपेक्षा अतिशय वेगळा आहे. तो म्हणजे त्याचं डोकं काळपट आणि मोठं आहे आणि त्याचा पाठीमागचा भाग जो आहे तो अतिशय निमुळता होत आलेला आहे, त्यामुळं हा अतिशय वेगळा आणि सगळ्यांपेक्षा घातक आहे. हा ब्लॅक थ्रिप्स वरती जर रोगर आपण फवारलं तर त्या रोगरचा परिणाम पूर्णपणे त्या थ्रिप्सवरती दिसत नाही, कारण हा परत 3 ते 4 दिवसानंतर आहे त्या परिस्थितीमध्ये आहे तसं आपल्याला दिसतोय. म्हणजे रोगर सारख्या औषधांचा परिणाम ही ब्लॅक थ्रिप्सवरती होत नाहीये. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या ब्लॅक थ्रिप्सची जी लाईफ सायकल आहे ती लाईफ सायकल आपला नॉर्मल जो थ्रिप्स आहे ह्याप्रमाणेच आहे. ही जी ब्लॅक थ्रिप्स आहे या ब्लॅक थ्रिप्सची अंडी आपल्याला नॉर्मली डोळ्यांना दिसत नाहीत, कारण ही ब्लॅक थ्रिप्स आपली अंडी जी पानं आहेत त्या पानांच्या टिश्यूमध्ये ती अंडी घालत असते, त्यामुळं नॉर्मल डोळ्यांनी ही अंडी आपल्याला दिसत नाहीयेत. आणि ही ब्लॅक थ्रिप्स अंडी घालण्याचं जे प्रमाण आहे ते दिवसाला 300 ते 400 इतकं आहे, त्यामुळे ही लवकरात लवकर आटोक्यात येत नाही. आता ब्लॅक थ्रिप्स नेमकं हार्म कशी करते, म्हणजे ब्लॅक थ्रिप्स आपल्या पिकाचं नुकसान कोणत्या पद्धतीनं करते, म्हणजे ब्लॅक थ्रिप्स म्हणजे आपल्या जे काही पोषणद्रव्य आहेत ते पानामधून सक करून घेतं. तर ह्याच्यामध्ये सकिंग करण्याचे प्रकार पण वेगवेगळे आहेत. तर मावा जो आहे तो पानामध्ये आपली सोंड घालतो आणि त्यानंतर तो सक करून रस शोषून घेत असतो. आणि ब्लॅक थ्रिप्स जे आहे ही पहिल्यांदा त्या पानाला किंवा त्या टिश्यूला, ते पान असू दे किंवा फळ असू दे, त्या टिश्यूला आधी खरवडते आणि त्यानंतर त्याच्यामधून ती रस शोषून घेत असते. आता ज्या वेळेला खरवडलं जातं त्यावेळेला स्क्रॅचेस पडले जातात, त्यावेळेला काय होतं की एक परमनंट चट्टा त्या पानांवरती किंवा त्या फळांवरती पडला जातोय. आणि त्याच्यामुळं काय होतं की जी मार्केट व्हॅल्यू आहे आपल्या फळाची किंवा जी आपल्या उत्पादनाची ती कमी होऊन जाते, उत्पादनात त्याचा परिणाम आपल्याला दिसून येतोय. आता ही ब्लॅक थ्रिप्स नॉर्मली जास्तीत जास्त मिरची पिकांवरती दिसून येते. ती कशी, तर शिमला मिरचीमध्ये ज्या वेळेला शिमला मिरची उलटी असते त्याच्या खालच्या बाजूला एकदम स्क्रॅचेस पडल्यासारखा तो व्हाईटिश भाग दिसतो, म्हणजे खरवडल्यासारखा दिसतो. तो म्हणजे ह्या ब्लॅक थ्रिप्सचा अटॅक त्या पिकावरती झालेला आहे. आपल्या नॉर्मल मिरचीमध्ये सुद्धा रॅशेस दिसतात, त्याच्यावरती वेगवेगळ्या स्क्रॅचेस दिसतात, त्यामुळं त्याच्यावरती ब्लॅक थ्रिप्सचा अटॅक झालेला असतो. आता सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचं म्हणजे ही जी ब्लॅक थ्रिप्स आहे ही पानांच्या कडांच्या बाजूला, म्हणजे पानांच्या कडांभोवती अगदी मुंग्या जशा एक लाईनमध्ये असतात त्या पद्धतीनं ती ब्लॅक थ्रिप्स एका लाईनमध्ये त्या पानांच्या कडाला असते. आणि त्यामुळं आपलं जे पीक आहे किंवा जे आपलं पान आहे ते पान आतल्या बाजूला मुरडल्यासारखं दिसतं. त्यामुळं आपण जी काही फवारणी घेतोय ती पानाच्या खालून जाते, ती देठापासून जाते, पण नेमकं त्या थ्रिप्सपर्यंत ती पोहोचत नाही, त्याच्यामुळं ती थ्रिप्स तिथं कंट्रोलमध्ये येत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जी काही फवारणी घेतोय ती वरून घेतली पाहिजे, जेणेकरून त्या पानांवरती ती कडेला जी काही ब्लॅक थ्रिप्स आहे ती त्या ब्लॅक थ्रिप्सवरती तुमची ती फवारणी पडली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या झाडांवरती ब्लॅक थ्रिप्स आहे त्या झाडांवरती व्हायरस हा 100% येतो, कारण का ब्लॅक थ्रिप्स ही व्हायरसला वाहून नेण्याचं काम करते, त्याच्यामुळं तुमची फवारणी ही तिथं योग्य बसली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्लॅक थ्रिप्स ही जास्तीत जास्त 35 ते 40 दिवस जगते आणि ती दिवसाला 300 ते 400 अंडी घालते. त्याच्यामुळं त्याचं जे मल्टिप्लिकेशन होण्याचं प्रमाण, वाढण्याचं प्रमाण हे कितीतरी पटीनं जास्त आहे, त्यामुळे ती कंट्रोलमध्ये लवकर येत नाही. त्यामुळे तुमच्या ज्या फवारण्या आहेत त्या 2 ते 3 दिवसाच्या अंतराने तुम्हाला घ्यायच्याच आहेत.
याच्यावरती जी कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाइड आहे त्याचा परिणाम आपल्याला झिरो दिसून येतोय आणि जे सिस्टमिक आहे त्याचा जो परिणाम आहे तो लवकर आपल्याला तिथं दिसत नाही. त्यामुळे तुम्हाला कॉम्बिनेशन असणाऱ्या केमिकलचा वापर तुम्हाला ब्लॅक थ्रिप्सवरती करायचा आहे. अशा पद्धतीनं तुम्ही वेगवेगळ्या बाजारात जी काही अवेलेबल इन्सेक्टिसाइड आहे त्याच्यामध्ये बेनेविया आहे किंवा फिफ्रोनिल आहे, ही जी औषधं आहेत ही तुम्ही त्या ब्लॅक थ्रिप्ससाठी फवारली पाहिजे. आणि ही औषधं जर 2 ते 3 दिवसाच्या अंतराने तुम्ही त्याच्या फवारण्या घेतल्या तर त्याचा रिझल्ट आपल्याला दिसून येईल आणि लवकरात लवकर आपल्या मिरची पिकामधली ब्लॅक थ्रिप्स जी आहे ही आटोक्यात येईल. पद्धतीनं जर तुम्ही ब्लॅक थ्रिप्स ओळखून त्याच्यावरती उपाययोजना केल्यात तर तुम्हाला नक्कीच तिथं रिझल्ट्स तुम्हाला तुमच्या औषधाचे मिळतील आणि ब्लॅक थ्रिप्स पण लवकरात लवकर आटोक्यात येईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड कमेंट करा. Thank you.